नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा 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 सतीश राजवाडे सरांचं देखील स्वागत. खरं तर दीड दोन महिन्यानंतर मुलाखत होते तुमची आणि आमचे रसिक प्रेक्षक सुद्धा आनंद व्यक्त करत असतात अशी इच्छा की टेक्निकल बाजू आम्हाला जाणून घ्यायला खूप आवडते आणि मला देखील टेक्निकल तंत्रज्ञ लोकांशी बोलायला खूप आवडतं. सुरुवातच अशी करूयात. स्टार प्रवाहासारखे इतकं मोठं चॅनल आज अख्ख्या जगभर पसरलेलं आहे आणि इतका त्याचा चाहता वर्ग वाढलेला आहे. इतकं मोठं चॅनल सगळ्यांना धरून चालवणं हे किती अवघड काम आहे.
मी मगाशी पण म्हणालो की मी हे एकटा काही करत नाही.
हा,
माझ्यासोबत माझी अख्खीच्या अख्खी टीम आहे आणि एखादं यशस्वी प्रोजेक्ट करण्यासाठी किंवा कोणत्याही गोष्टीला यश मिळण्यासाठी ती अख्खी टीम जबाबदार असते आणि हे सगळं श्रेय माझ्या टीमचं आहे.
निश्चितच. पण मला तरी मी जे काय निरीक्षण करतो त्याच्यानुसार असं वाटतं की आधी स्टार प्रवाह यशाच्या मागे धावत होतं, आता यश स्टार प्रवाहाच्या मागे धावतंय असं काहीसं चित्र दिसतंय.
मला असं वाटतं की देवाचे खूप खूप आभार मानले पाहिजेत, कारण का आज जगात प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती हे काम करतं की आपल्याला त्या कामात यश मिळावं आणि आज स्टार प्रवाहाला हे जे काही यश मिळतंय त्याच्या मागे रसिक प्रेक्षकांचं उदंड प्रेम आहे आणि मेहनत सगळेच करतात. त्यामुळे या रसिक प्रेक्षकांच्या प्रेमा व्यतिरिक्त देवाचे खूप खूप आभार आहेत की आज स्टार प्रवाहाला आणि स्टार प्रवाहाच्या अख्ख्या टीमला हे यश मिळतंय.
निश्चितच. मगाशी तुम्ही म्हटल्याप्रमाणे डिसेंबर महिन्यामध्ये तीन मालिका तुम्ही घेऊन आलेला आहात. त्या मालिकांची नावं तर तुम्ही सांगाल. एक मालिका ऑलरेडी लॉन्च झालेली आहे, त्याचाही खूप उत्तमरित्या तुम्ही अनावरण केलं होतं आणि आजही या दोन मालिकेंचं अनावरण मुंबईसारख्या शहरातल्या एका अथांग समुद्रामध्ये तुम्ही घेऊन आलात सगळ्या मीडियाला आणि तुमच्या कलाकारांना. अशा इतक्या सुंदर वातावरणामध्ये तुम्ही हे अनावरण करताय मालिकेंचं. सो हे हा जो थॉट असतो हा येतो कुठून आणि या सगळ्या मागे अपेक्षा काय असते साधारण?
मगाशी पण मी म्हंटल की स्टार प्रवाहाची मार्केटिंग टीम जी आहे ती प्रत्येक वेळी वेगवेगळे डिव्हायसेस शोधतं त्या त्या मालिकेला आणि त्या त्या विषयाला योग्य आणि अनुरूप सेटिंग्स क्रिएट करण्यासाठी. आणि ह्या दोन खूप मोठ्या लव्ह स्टोरीज स्टार प्रवाह घेऊन येत आहे. त्यामुळे समुद्र, सूर्यास्त, चंद्रोदय आणि तुम्ही सगळे, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने याच्यापेक्षा जास्त रोमॅन्टिक होऊच काही शकत नाही. त्यामुळे I think हे सगळं आमच्या मार्केटिंग टीमचं आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सगळ्यांचं यश आहे. दुसरी फार महत्वाची गोष्ट जी तू विचारलीस की मा- हे अ, दुसरा प्रश्न काय होता तुझा पुढचा?
तीन मालिका लॉन्च करताय, त्या मागची
नाही, ते झालंच. मार्केटिंग नंतर अजून एक काहीतरी एक, अ, त्याला लिंक प्रश्न विचारला होता, तो लक्षात येत नाही माझ्या.
अपेक्षा काय आहे या सगळ्या?
अ- अपेक्षा, एक्झॅक्टली. तर एक अपेक्षा हीच असते की ह्याच्या औचित्याने आज सोशल मीडियावर किंवा आज न्यूज चॅनल्सवर आज तुमच्या सगळ्यांच्या मदतीने, सहाय्याने अ, याचे व्हिडिओज, याच्या बातम्या रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचतात आणि त्या त्यांच्या स्मरणात राहतात. पुन्हा एकदा त्यांना आठवण करून दिली जाते की ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर या या वेळेला येते. त्यामुळे त्याच्या मागचा उद्देश हाच असतो की त्याच्याबद्दल लोकांना तेवढी जागरूकता असावी, तेवढी जाणीव असावी. कारण का जोपर्यंत तुम्ही ते रसिका प्रेक्षकांना सांगत नाही की ती डेट काय आहे, तो दिवस काय आहे आणि कुठे बघणार आहात, किती वाजता बघणार आहात, तोपर्यंत तोपर्यंत त्यांना एक्झॅक्टली अपॉइंटमेंट व्ह्युइंग कुठे करायचं हे कळणार नाही. त्यामुळे त्याच्या मागचा उद्देश हाच असतो.
निश्चितच ही तर प्री प्रोडक्शनची गोष्ट आहे. अं, मालिका आता सोळा तारखेला एक मालिका येते आणि तेवीस तारखेला एक अं, मालिका येते. डिसेंबर महिना काहीसा खास असतो आणि प- पुढच्या वर्षीसाठीचे आपण काही संकल्पना या, या म- डिसेंबर महिन्यामध्ये थोडेसे आपण विचार करून त्या अ, लिहून काढतो किंवा मनामध्ये साठवत असतो. तुमच्या मनात अशा काय या स्टार प्रवाहाला घेऊन किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा असे काही संकल्प आहेत का?
अं, संकल्प इतकेच आहेत की जे आपण सगळे मिळून काम जे करतोय त्यांना सगळ्यांना त्याच्या मेहनतीला यश मिळावं आणि अं, योग्य ते यश मिळावं. आणि बाकी सगळं आमचं नेहमी तेच म्हणणं असतं की आपण प्रामाणिकपणे काम करत राहूया आणि बाकी अं, जी एक सर्व जगाला चालवते शक्ती त्याला सरेंडर होऊया, बाकीचं तो बघून.
निश्चितच. अ, मागे मुलाखतीत सुद्धा मी एकदा असं विचारलं होतं तुम्हाला की एक अ, यशस्वी चॅनल आहे तुमचं आणि असं दिसतं साधारण की बाहेर जे काही यशस्वी लोक आहेत किंवा बाहेर जे काही असे ब- खूप उत्तम काम करणारे लोक आहेत, क्वालिटी काम करणारे लोक आहेत, त्या सगळ्यांना तुम्ही असं एक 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 उचलून उचलून तुमच्या स्टार प्रवाहामध्ये सामील करताय. <laughs> So, ही काय तुमची स्ट्रॅटेजी आहे का किंवा काय?
सो मगाशी आ- आ- उलट अ, प्रश्न सुद्धा तूच विचारलायस आणि उत्तर सुद्धा तूच दिलायस. कारण का आपल्याला जेव्हा मोठं काम करायचं असतं किंवा आपल्याला एखादं यशस्वी काम करायचं असतं तेव्हा तो त्या त्या फील्ड मधले योग्य ती माणसं किंवा त्या त्या फील्डमध्ये सुपरस्टार्स शोधतोस जे आपल्यासोबत येतील.
हम्म.
उदाहरणार्थ एखादी क्रिकेट टीम असेल तर सहा खूप उत्तम बॅट्समन असतात, एक खूप उत्तम विकेट किपर असतो, चार खूप उत्तम बॉलर असतात, एक ऑलराऊंडर असतो. त्यामुळे कोणतीही जेव्हा टीम निर्माण केली जाते तेव्हा तुम्ही त्या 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 डिपार्टमेंट्स मधले सर्वात सर्वात उजवे आणि सर्वात चांगले खेळाडू किंवा सर्वात चांगले टेक्निशियन्स, चांगले ऍक्टर्स हेच सिलेक्ट करणार. त्यामुळे प्रयत्न तोच असतो की जास्तीत जास्त चांगल्या व्यक्तींबरोबर एकत्र येऊन एक टीम करून काम कसं करता येईल, जेणेकरून सगळ्यांचाच फायदा.
पण
रत्न मराठी मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.